वंचित बहुजन आघाडीतील सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की गेले अनेक वर्ष झालं या भागामध्ये बी जे पीची आणि काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आहे, परंतु ही सत्ता जर आपल्याला या या शिरूर हवेलीतून आपल्याला जर घालवायची असेल तर खऱ्या अर्थाने घराघरामध्ये जाऊन आपल्याला प्रेशर कुकरचा प्रचार केला पाहिजे. खऱ्या अर्थानं माता भगिनींना विनंती आहे की आपण घराघरामध्ये जाऊन खऱ्या अर्थानं आपल्याला प्रेशर कुकरचा प्रचार करून आपले डॉक्टर अनवर शेख यांना प्रचंड बहुमताने या भागामध्ये विजय केलं पाहिजे. कारण गेले दहा वर्ष झालं शिरूर हवेलीचा अद्यापही विकास झालेला नाही. शेतकऱ्यांची अवस्था बेकार आहे, पाण्याचे प्रश्न आहेत. आज ग्रामीण भागामध्ये प्रत्येक ठिकाणी एक एक दोन दोन दिवसांनी पाणी येतं, परंतु पाण्याचे प्रश्न या सरकारला सोडवता येत नाही. या अर्थ हे सरकार जे आहे हे फक्त हुकुमशाही सरकार आहे आणि हे सरकार अडाणी अंबानी यांच्यासारख्या माणसांना मदत करतं आणि वंचित बहुजन आघाडी जी आहे ते स्वाभिमानी पक्ष आहे. आणि आमचे लोकसभेचे उमेदवार यांना प्रचंड बहुमताने आपल्या सर्व बहुजन समाजातील लोकांनी त्यांना प्रेशर कुकरच्या चिन्हावर शिक्का मारून येणाऱ्या काळामध्ये त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावं असे मी प्रत्येक बहुजन समाजातील नागरिकांना, सर्व समाजातील लोकांना मी विनंती करतो व या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.